मग ए सोने दाजी ती जावदेर बठी गोट ते पोरेला देख रा तो पोरेर तर तो
काय व अहो ते तो मांडीवर बसा ना व.
तो नाही रा तो तो देखतो पोरे तो पोरे देख रा नाही रा आ
हा हो ना व ना व तुनेच गती ना व.
मानेच गात्र माने मुकुटीवर
नाही सांग तू नाही पोऱ्या बसा काय ते.
सोने दाजी तो तमाशा देखायला ना ना रा
हा हा बोल बोल. आता हो तमाशा देखा होणार ना.
खैरा आहे तो तमाशा देखायला ना तो पुढं बस वाजलं त्यांनी का नाही ना.
हा हा तुम्ही येणे. अहो तुला माहिती नाही का? अहो तो बारीक पोऱ्या धाकला पोऱ्या त्याला तोरणे दि दूरने दिशा नाही, तेव्हा तो जवळ बसाणार भाऊ.
दाखला पोऱ्या नाही. सोने दाजी तो पुढं बसवा तर बसवा ना त्यांनी पेंटनी चेन उघडी ठेवा र.
हा हा
देख रे बरं हे सोने दाजी मग ते लहान बारीक पोरेला सांगा ना या जुवान तेंगडे म्हाताळो
नाही व त्या कशा बी बसत चाईन कशा बी नाही फिरत, पण तू कसं खालाय ना दोष ना,
आ मग मग तर खालाच ते का जुवानचे गाड जुवानचे मग खालाच आहे ना का का तुला माहित नाही र.
म्हणजे इज्जत जावायला नको पाहिजे.
इज्जत नाही कने बी लगन प्रसंग में जावा कने बी संसारात में जावा मग खालाच देखा.
हा बरोबर.
हा मग कदा कोणी पैसा टाकी जाते इचली पाहिला नाही का
कसं नाही नाही मला नाही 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 मला वाईली गोट समजी राहिले नाही.
आना नाही रा खरं सांगा ना
बाई चांगली चालू असते वर नाही सांगी राहिला तुला मग.
नाही रा नाही
हा आई हरणबारीला शिखरशी नको ह्या या जीवान कंगना कंग हा जाऊ तरी तो हम्म मस्त नाही.
का जरा खरं आम्हाला इथे तर मस्त आणि काय आना
आणि हाव चांगले काने बस हाव कंगना कंग ना.
हो का
अरे वा, आज गुरुवारचा दिवस आणि मजुरीचा बाजार. मी तर काय करणार, आमच्या पोरीला बोलून घेणार आणि मजुरी बाजार जाणार. का गे पोरीनो?
काय ग काय नाही ना.
अगे पोरीनो, तुम्हाला माहित नाही का आज दिवस कोणता आणि बाजार?
गुरुवार मातुरीचा झाली ना.
मग तुमची तयारी झाली का? अगे पोरीनो, वडिलाची मन आहे मेळा काय सुना.
काय ग काय कुठे नाही जुना म्हातारा म्हातारी
अहो पोऱ्यामध्ये कोण पाहिजे, मुलीमध्ये कोण पाहिजे? म्हणजे रस्त्याला जाण्याचा कोणाचा तंटा होणार नाही.
होणार नाही.
मग आपल्या संघ कोणाला घ्यायचं का?
मावशी आत्या ना
मग मावशी आत्याचा वाडा पाहिलाय का तुम्ही?
मी पाहिलं आहे ना तुला मी बरोबर की जाईन.
बरोबर घेऊन जाणार ना? अगं जर जर चुकली ना, हे हरणबारच्या पोराला बेकार आहे का, ते बाजूला घे, त्याला चांगला दिसून देतील तुला.
मग गजा मग बापरे नको नको मी तुला बरोबर की जाईन ना मावशीच्या वाड्याला.
हा बरोबर घेऊन जाणार ना? अगं चला ना मग.
चला चला.
काय ना, हे मावशीचा आवाज आला पाहिजे ना.
ये नाही का मावशीचा वाडा?
येते ना.
आणि मावशीला आवाज कोण देणार?
मी देईन वा.
तू देशील ना?
मी देईन.
कशी देणार मावशीला?
कसं द्यायचा?
एकदम मावशीला जोराने आवाज द्यायचं.
असं का?
माझ्या मावशी झोपेत असेल ना, एकदम धावत पळत यायला पाहिजे.
हो. चालेल, मी आवाज देते बरं का.
हा नको, या सगळ्याला उठून जाते, नंतर दे.
लगेच द्या. आणि
अगं ए बावळट, अगं आता दे ना.
काय का? आज का?
होय.
बरं, मी आवाज देते बरं का.
हा. अगे मावशीला आवाज देते का त्या पोऱ्याला खून येते? हा
नाही वा, दररोजचा कार्यक्रम करून करून मला घसा बसून गेला माय.
असं का?
हा ना, माझा कंठ नाही चालत.
बरं का?
हा.
अगे दोन नंबर,
हा,
अगं मावशीला आवाज दे ना.
मी देव का?
हो.
मग देते. हा, जोराने देव का?
हा एकदम जोरात द्यायचं.
हा, देते मग. हा,
हा. अगे अगं लय जेवण केलं का? काय कंठामध्ये आवाज निघत नाही का?
मग कसं काय आवाज काढू?
लय एवढे एवढे पोळे खाल्ले ना मग?
नाही ना रे, काय नाही खाल्ले.
काहीच नाही ना वा. मग
काय नाही खाल्ले का?
नाही.
अगे पोरी ना, तुझ्या आवाजाने मावशी, तुझ्या आवाजाने मावशी, आणि मी का मोठी कलेक्टरी नाही का?
काय का? आली नाही, आली नाही. मग काय?
मग आपण असं करू, सगळे एकत्र मिळून मावशीला आवाज देऊ.
आज का?
माझ्या मावशी एकदम धावत पळत आहे, एकदम जोराने काढा.
हो.
हा आवाज.
हा, काय? अशी म्हण ना.
अगं आवाजचं नाव घेत ना का गे?
हो, चालेल. ए मावशी, मावशी, मावशी आत्या, मावशी आत्या, उठ, ना.
रांडा हो गादडी हो, तुमने टोकळा मग कुत्रा हागी जावाला पाहिजे, तुमने टोकळा मग गिध हागायला पाहिजे, तुमने टोकळा मग कोंबडा हागायला पाहिजे, तुमने टोकळा मग मांजर बी हागायला पाहिजे. रांडा हो तुम, झोपडी हो, इशिड्या हो, घोड्या हो, कुत्र्या हो.
ए मावशी आत्या, गप बस तू, गप.
तुम्ही बाहास तुमने मग आईस का खाते ना, तुमने बास ना खाते ना, गप्पा साला लाव
अगे
ए मावशी आत्या,
वर वर तोंड्या हो तुम्ही, वर नाक्या हो तुम्ही, बाबर होट्या हो तुम्ही, वांडवर नाही का तुम्हाला लाल तोंड रांडा हो, तुमना तोंड जसा जसा पोला केल्या ना तुमना तोंड दिसा
ए ए तोंड बंद कर ना.
ए मावशी आत्या,
तो तो कडे
अगे मावशी
तोंड बंद कर ना.
तुला काय पोराची पद्धत आहे का मावशी आत्या तुला?
कोणाला कोणा कोणाला रांडाव आणि तुम्हाला मला झोडानी पद्धत का?
तुला तुला
ए मावशी आत्या
मग तुमले बासना खाता का? मै माने माने जातो, मला कसं खाली पाणी टाकतात?
ती जाऊ देवा
अगे अगे हो तुला देवारा जाकवा जाऊ देवारा जाकवा कुत्रे.
झाक ना पाहिला मग सगळं बटा देखी राहिना
हा आता बटा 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 कर तुला देवारा तर जाकवा पुढं.
आया उद्या आया उद्या मै उघडीच होत्या.
मग उघडी जातीस ना मावशी आत्या
आणि मग
आया उद्या अन हाय हाय माना डोका जेठुसनी सासरासने हेरी दी दावाला.
आणि मग
बटा देखील ना.
आया वाया
ना मावशी आते ए मावशी आते ना व यो जटूचे यो डोका हेरी देतो काय हो ना हो.
जेठुसना सासरास वौसना डोका हेरी घेता तर काय हो अशा हो?
हा
अव तर तेच ना पक्का डोका दुखत जेठुस व सासरास व वासास डोका यर्शा नोका. अन काय अन काय काय हो काय हो?
काय मग काय मग
अगे मावशी त्या कवच आटून आटून आमच्या घस्सा बसून गेला. घरामध्ये काय करत होते ग?
मी घरामध्ये काय करत होती तुम्हाला कल्पना नाही.
नाही ना,
ई बाय देवा, अरे तुम्हाला माहिती नाही.
नाही ना.
काहीच नाही.
ई बाय देवा, माने नवरा उठते तर मग दाबत
ए ए काय हो काय काय हो जरा टोकरा सांभाळून बोलवा.
काय मग काय उठते होता मग
तुमना टोकळा सांभाळा रांडा हो.
काय तर
तुमने सारखी मग हलकट नाही, मग पानचट नाही, मग उल्लू नाही काही बी बोलायला. हा या बोटी निघता माने नवरास ना हात पाय दुखवत आता मग दाबत बसल ना. आणि काय
अशा हो आम्हाला वाटलं काय दुसरा उठला होता.
हा मग चक्रांत दौडा तर गव्हाच्या रांडा तुम्ही यावं यावं कुत्र यावं तर काय हो?
ए
अगे मावशी त्या हा दिवस कोणता आणि बाजार मग तुमची तयार झाली का बाजारला?
गुरुवार मातुरीचा. अगं बाई, शिर सांगायला मांजर नाही, हाड सांगायला कुत्र नाही, तो सांगायला दोबड नाही. मी तुमच्या बरोबर माझी काय गोदाडे घेऊन येऊन आवा
ए मावशी आत्या
अगे मावशी आत्या भगवंताने काही आमच्याजवळ काही कमी केलं नाही.
मग
आणि त्याचा थोडा मग
थोरला माठ तुला देणार, धाकला माठ आम्ही देणार, एकदम ठामपटून मात्र बाजार जाणार.
मग
होय
म्हणजे थोरला माठ तुम्ही घेणार, धाकटा माठ मला देणार,
होय होय
तुला देणार
आपण डोईवर ठेवणार, रस्त्याने ठामकत ठुमकत चालणार.
चालणार
चालणार
पाय पायाला ठोकर लागली तर खाली माठ पडलं तर नुकसान तुमचं होणार.
आमच्या होणार. होय.
काही हरकत नाही, फुलतयारी झाली.
चालेल चला चला चला.
चला बरं चला. कसं तुम्हाला काय उरी पडणार वा?
नऊ मावशी आत्या काय होणार ना हो
बिबट्या येऊन येत तुम्हावर. तुम्हाला असा बोचकी बोचकी खावाला लोकांचा ढोरा बकरा खा, तुम्हाला बी बोचकाला पाहिजे.
बिबट्या होणे आम्हाला वाटलं काय होणे लावं
काय वानेल अहो तर रांडा हो, नुसत्या उठल्यानं सुटल्या सुनाट बोकड्या वाणी. तुम्हाला धाक नको, दरारा नको.
मग काय करा ना हो बाजारला.
आपण निघाले कुठं वा? मग बाजारला निघाले ना, मग ओपण्यासाठी काय घेतलं त्याचं नाव सांगायचं, नंतर बाजारला जायचं वय.
होय. असं का?
हाय
अगे
ए मावशी आत्या मी बी सांगू मला लय लाज वाटते, मी लहान मुली ना मग ए मावशी आत्या काय सांगू सांगू
ये बाये
बोलवा
आई ना आई आई खाल्ला बंद कर आई वरना चालू राहू दे.
आ आणि काय? ए मावशी आत्या मला सवय आहे.
मग तुम्ही आईसनी सवय आई
मग माने आईचं नाव कसं घेस?
कसं मग आई काय आई कशा काय
मला सवय आहे. सांगू बर.
राहू दे. आपण निघाल कुठं कोणासाठी काय घेतलं त्याचं नाव सांगायचं ना.
माधुरी बाजारला. मावशी आत्या मी आज काय नेसली ग? कुछ कुछ होता है. मग कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है.
हा काय
अगे कुत्रे, अगे गोधडे, ए म्हैस,
ए, रडस नको वा. मावशी आत्या रडस नको. मावशी आत्या रडस नको वा.
सांगशी होता मी तुला विलाज करू ना.
मग सांगते तेव्हा तुम्हाला इलाज करू. मग बोल ना काय झाला? रडू नको, रडूच नको, बिलकुल नको रडू. मग काय वा?
ऐको बाया अशा दोन एक वर्षा पहिलं मला कुसकुसच होत नाही.
मग ए मावशी आत्या कसं नाही हो?
कसं अशा वा कसं होईना त्या त्या नऊ बाई त्या करुणाना डोस घेतला ना दोन तो माहिती दिली डोस होईल.
मग कसं होणे हो? काय हो? दोन. मग ए मावशी आत्या
माहिती नाही लोक सांगता बतर काही नाही.
ए मावशी आत्या तुला बी कुचकुच होईल.
हा
मग तुला बी कुचकुच होईल. तुला आणस जर मोठी बातमी लागतं तुला कुचकुच होईल. मग तुला आणस, तुला आणस तेव्हा तुला कुचकुच होईल.
बाय महिला आणव मै मोठी वाजण्याव का
खरंच ना?
बाय बाय महिला आणव मोठी वाजण्याव का
काय मग लहानस तेव्हा तुला कुचकुच होईल वा.
नो बाय मै आता दोन एक वर्षाने पाजाई जाईन मग स्वर्गा मग मला तू ना आईस पास का मरी घ्या तो हा आता मरी घ्यावा तर त्या करावा.
काय मग आता वा. ए मावशी आत्या मग होता पाच वागे आले कुलजर गाडी मग.
हा
मग आता व पाच वागे हरणबारी मग कुलजर गाडी मग आता आणि कुलजर गाडी मग मग आता मग हरणबारीला पाच वागे आणे व मग हटा आणे व मग या हरणबारीनं मला जुवान काय सांगत, या पोरा मला काय सांगत, ए रोशनी मा ते तिकडं वावर मग चालव तुला बा चिवडा खावाड जोव.
कोयल गाडी मा कुलजर गाडी मा मग ऐका कोयल गाडी मा आठ आठ या गाव मा ए ए येडी तू.
मग काय मग कज
ए हरणबारी ना लोक बडा बडा माणसा त्या पक्का शानला पक्का चांगला ए गावना पुढारी चांगला त्यासना पोरा बी चांगला आणि तू काही बोंबा मारस आमने गावना बदनाम नाव करस तू.
ना नाही हो खरंच
नाही आमने गावना अशा करायला नाही, हे चालणार नाही.
ऐकी तर घे.
ऐकी गो नाही हो खरं सांगत.
काय ऐकत काय आवाज नाही.
ए रोशनी बा
आणि आमने गावने खान तशी माती जातीवर जाती कोणी कोण नाव नाही घेणार अशा वाईट बरं.
ना मग ना त्या या हरणबारीने मला पोरे काय सांगत, ए रोशनी मा ते वावर मा चाल बुवा तुला बुवा चिवडा खावार जोव इथे मला सांगा तुम्ही काय मग खरंच मग नाही नाही आई शपथ खरंच सांगत.
हो हो चाटा बिटा मारशी ना आई शपथ हरला पोरे सांगत आणि ते वावर मग रोशनी चालवा आणि तुला चिवडा खावाडजो अशा सांगत.
मग हटला पोरे सांगत चिवडा खावार जाव मग काय व कसं
हे रांड तो चिवडा खाशी नको, या तुने पोट मग चिवडा पाडी देते. मग काय मग काय बोळा बोळा पण वागशी नको.
आणि ऐक मग बोल बिल मग चिवडा खाई गया तुम्हाला पोट मग चिवडा होती मग कधी सुधरी पडू व
म्हणजे बोल माझा तो पै चिवडा खावाडी जाता तर तू कधी मोकळी होतीस अशा वा बाय.
मग
नऊ नऊ महिना आणि नऊ दिवस लागी जाता बाय.
मग ना व लागी जाता
तू का तो मला ना आई मग ते तशा करवा लागत.
तस ना व
मग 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 अरे नऊ महिना ना नऊ दिवस लागी जाता त्या नऊ महिना निघी जाता.
ना निघी जाता.
अन पण त्या नऊ दिवस ना बाहेर अशा कुठू कुठू पाहते एक भात राहिला तो त्या दिवस
आणि आणि मावशी आत्या आ
त्या ऐक मग त्या कुथा तर कुथा त्या नाहीशी बास कुथाला लागी जात.
मावशी आत्या आणि मला मुसळा कसा खोल जाता व मला मुसळा कसा खोल जाता मग कसे दिसते
मग तू तो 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 कशी दिसते अशी आई आई तू ना थोबाड ना आई मुसळा तू ना अशा होई जाता.
मग कसे दिसते असं जाता मग
हा आणि मग तू ना अशी वर देखतीस आणि मग तू अशी करीत
मग मग आता कधीच नाही खाणार चिवडा नाही खाणार बोल बिल मग बी मग नाही खाणार.
अशी नको मग नाही एवढा एवढा जेवढा राहतो ना एवढा मोठा व्हायचा.
मग मावशी आत्या पायाचं पंजन होट्याची लाली हाताची बांगडी डोकेमध्ये गजरा दही दूध ताक घेऊन चालली ठामगा नुबे माथुरी बाजारला.
जा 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 गवळ्याची ना
अगे मावशी आत्या बाजारला मग सांगावं लागेल.
निघाली कुठं वर वपनासाठी काय घातलं? हा
मावशी आत्या आज मी काय नेसले माहित आहे का?
काय काय
आज मी खाली बी नेसली आणि वर पण नेसली आणि वर पण नेसली.
खाली बी नेसली खाली बी नेसली आणि वर बी नेसली आणि या बाकीचा असाच
हा वर पण नेसली. अगे अहो तसं नाही ना, अगं पातळ खाली बी वर बी नेसली मग एकदम ओढून तडून नेसली. बाजारला चालली मी आज.
असे असे फिटिंग फिटिंग हा.
हा फिटिंग मावशी आठ्या हातामध्ये बांगड्या घातल्यात, पायामध्ये पंजान, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र घातलं.
बांगडी घातली, पंजान, हा अगदी बरोबर.
माल काय घेतलं माहित आहे का?
काय
आज मी माल घेतलाय मोठ्या लोकांचा हलवा हलवा हलवा.
नव बाय आणि गरीबाचा कोण हलवा
हा काय अगे बावळट, अगं तसं नाही ना, अगं दही दुधापासून तयार केला त्याला म्हणतात हलवा.
हा मग हलवा
म्हणजे मोठे लोक पैसे जास्त पैसा राहतात ना तेच खाता ना भैया.
बरोबर.
गरीब पैसे पैसा नाही तर काय खाणार?
हा आम्ही उसबीस तोडायला जाऊ तरी घेच खाऊणार भाऊ. हा ना काय हा
ना मावशी आठ्या निघाले ठाम कटुंबत बाजारला.
ना मागे दोन नंबर
हा आव बाजारीला
निघाली कुठं? व आपल्यासाठी काय घेतलं त्याचं नाव सांगायचं, नंतर बाजारला जाऊ.
असं अहो तुला माहिती नाही, नवीन नवीन फॅशन निघली मग.
आणि मग काय काय हो कशी हो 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 नाही हो नाही हो हो हो
आणि बाई मी काय नशी तुला माहिती नाही बाई, मी आज नेसली. इटा करायचा का इटा करायचा का गावाची बाय करायचं?
बाय हो देवा एक दावा बाई एक दावा
आओ इटा करायचा का इटा करायचा का गावाचे बाय करायचं?
बाय बाय आठ बी नको करस तठ बी नको करस, ये ये टोकरने चाळ मग घुशी धाव लाफाड गाठीन गाव बेकार तुला लाज नाही वाटत हो.
हा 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 हा. आज तुला काय झालं?
गोळ्या होतो मी, हिरजिऱ्या होतो मी, सगळा सगळा रांडाशी सत्यानाश करी दिदा.
असं नको सांगू ना. आओ तसं नाही, आम्हाला साडीचं नाव आहे.
काय तसा नाही बिन डोकतो मी बिन आऊट.
आम्ही काय चुकली?
काय साठी साडीचं नाव आठ हा ठकाराना कथा ठकाराना लोक अशी गितडा नाही ठेवली रानात.
मी काय चुकली? साडीचं नाव आहे. हा नवीन कंपनी निघली त्यांचं नाव आहे बाबा.
हा
नवीन कंपनी निघली ना त्यांचं नाव आहे.
हा ना नवीन कंपनी त्याचं नाव आहे असं.
हा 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 नाशिक मध्ये निघली.
हा नाशिकला नाही मग तिथं आमच्या महाराष्ट्रामध्ये नाव बाय बराबर बराबर.
हा हा आणि बाई दही दूध ताक ठेवून निघली बाजारीला माझी फुटे नाही.
हा वा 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 ना झालं सिंगार जा मागे चल का चौथा नंबर चाल.
हा हो झालं. अगं मावशी बाजारीला सांगू का?
निघाले कुठं वा वापरासाठी काय घेतला आणि मग हा का
तोंडीवाने सांगू का? तोंडीवाने सांगू का? हो मावशी आत्या
हो का हो का मी तोंडवाने सांगू तुला किती तोंड आता वर एकच ना मग त्याच तोंडवाने सांग ना.
काय ग? एक ग. हा अहो असं नाही ग, सांगू ना?
रोग आटू रोग आटू सांग आता डोळा निष्कती आपो.
अहो सांगा ना, असं नाही ग, सांगू ना?
हा सांग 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 काय हो
मी नेसला धुमधडाका धुमधडाका धडाका.
हा धुम तू नेसली धूम धडाका एखादा दिल तडाखा ना तर तुला पादारी
हो असं नाही ग, माझं तर नाही ग.
सुधरेल जपाल येतो सुधरेल जपाल येतो.
अहो असं नाही मावशी आत्या,
आया हात लावा तर लोट आईचा.
अहो मावशी आत्या, माझं दोन नवरा आहेत ग, दोन नवरा आहेत.
अरे काय हा दोन नवरा आया ओ देवा
हो आणि मला काय सांगल?
ये बाबा एवढी एवढी तरी तू ना दोन नवरा. आयो अन बाया दोन नवरा अन मग कशा काय होती
असं नाही ग,
माझ्या त्या ऐका ना पुढं काय ग?
ऐक वा ऐक वा, पुढला पुढला सांगू नको मला पकी वकी आहे.
आज आणि माझ्या त्या साडीचं नाव सांगा ना. साडीचं नाव एक तास.
काय? एक तास काय?
हो साडीचं नाव ग.
एक तास?
हो.
बापू एक तास. माझी बी बाय हाय ना, मी तर धडी धाकडी बायको आहे, धडी धाकडी बायको पाचच मिनिट
काय आवाज आणि माझ्या त्या साडीचं नाव ग.
साडीचा ना तर माने बी लुगडा ना नाव ना मग.
हो. काय ग?
अन काय हो काय काय नाही.
काय काय नाही ग. हो.
आणि धाव बंबील भोजी खाणं धाव. चला बा चला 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 चला.
चला. ए भवानी इकडे ये.
ए कुठे नसती ए भटक भवानी.
ये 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 ये.
अगे म्हातारे, सगळे लहान लहान पोरीला विचारून तुझ्या काय झाकून ठेवते? हा,
मग
अन काय
तुझ्या नवऱ्याच्या नेसलं काय, खोसलं काय, टोचलं काय, घेतलं काय सांगा ना.
मावशी आत्या, मावशी आत्या सांगा.
आई आई सांग बा तुझ्या नवऱ्याचा बा.
अहो सात शिंगा, तुझ्या नवऱ्याचं काय घेतलं का, घेतलं काय, खोसलं काय, टोचलं काय, घेतलं काय ते सांगा.
ए मावशी आत्या, मग
मग काय बाय मी नवऱ्याचं काय घेऊ?
अहो काय दागिने घेतलं असेल तर सांगा असं.
हा ना मावशी आत्या,
डाग दागिना असा डाग दागिना
हा
मग मग
काय गिदा असावं.
अगे नव का रडस नव?
बाया बाया वा देवा, तू मापा बटाटू तर हलवी दा खातास कोण काय हलवी हो बाया.
अगे अगं रडू नको ना. अहो सांगशील तेव्हा तुला विलाज होईल ना.
मावशी आत्या
मग सांगशील तेव्हा तुला विलाज होईल ना.
रडत नको ना.
मग
ना बाट रडी रडी राहिलीस काय लाज नाही वाटत तुला?
हा
रडा ना नाही बाय, रडा सारखाच तर मग काय करू बा?
रडायला बिलकुल नाही.
तुम्हाला काय रान चटत जण येर ना मन चटत कोण येर बाय. मग काय तर बाय मला तीन पोरा होईनात गडे.
हा म्हणजे तुला तीन पोरा होईना मग.
हा अन अन माना नवरा सांगा बंद करवा तुम्ही फॅक्टरी तू कुत्रीचा जनास हो बा.
हा
कासाची कासाची फॅक्टरी
मला नवरा सांगा पोराशी बंद कर बुवा, कुत्रीचा जनास तू ना बाप का अवजन वाढपोशील बुवा.
असं
अशा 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 लातवरी माने पोटवर लाता दे
मग मग ते असेल ना.
मग सांगू धनी नका मला मारू देवनी साया सांगावा देवनी साया
धनी नका मला मारू. हम्म देवनी देवनी साया
देवनी साया.
आपल्या दोघाच्या जाया.
मोठे ते जाय हवाय.
मग मग काय देना.
नाही व नाही व देवना देना माणसाला नेना.
हम्म म्हणजे देव दे ना हो.
आणि लोक सांगताना काय देव देता वा बुवा. मग बाई मला जोडना तो जोडना आणि अँब्युलन्सला फोन करी दे ना, अँब्युलन्स होना मला त्या मग बसारानं कडक घ्यावा
मुले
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 मग
मुले मुलेला घे घ्या आणि दवाखाना मग माना ऑपरेशन करी टाकना.
मग मग
बापरे नाव
अगे मावशी आत्या, अगे मावशी आत्या, अडक म्हण मांजऱ्याच्या अंगे येव
झटका मारायला मांजऱ्या शिजऱ्या वहिन्यान बाई
सीजर सीजराने व सीजर करे
सीजर व
शिजर शिजर वहिन्यान. मग मग आता काय करूया?
बायको बी मोठी ना. मग
कुती कुती येरातच नाही बघ
भूत आता या टोकळा सामान बोलवा.
मग
बाय तेवढा वहिना ना अँब्युलन्स मग भरीस ना मला घर सोडी दी ना.
वयना
मग
दीना
आणि दोन तीन महिना होईना
हा
वयनात
आणि आई माना उराट्या नव बशी घ्या
हा बाबो,
बसी घ्या देवा देवा.
बाया.
तू तर बाई तगडी.
मग तर तगडी तुगडी बायको
मग
मग
मला नको गो येर नको कोणी येर बाय माना वांदा वही घ्या नव बाय.
मग
मग माना वांदा वही घ्या बाय मै डोकाचा लाडा त्या मग कांदा गाडी गेली
वा डोकाचा लढा
अगे मावशी आत्या, तो कांदा तर पार चेंदाई घे ना इथून.
काय घ्या आता तो लावल्या दिवस पासून सारखा तेवर आता कवडा दम मारील बिचारा. मग आज बाय या ना मार्केट ना सुरू होय ना.
अशा
हा अठराशे तर दोन हजार पर्यंत आऊन बरा मार्केट बिचारा चांगला
चांगला.
तो बेस मग ना साचवी ठेवतो बेस भाव येईल त्याला.
अशा गांधी घेतात वा माना वांदा मी ठीक आहे का नाही
मग
मग वांदा मिठीच घ्या.
ना हो बाय बराबर राहतो ना.
मग मग
तर आपल्याला तो का वेळ होय ना बाजार चला
मग चला
चला
बाजारला. बाजारला जायचं म्हणजे कसं जायचं?
कसं जायचं?
मोठ्या थाटामाटानं नाचत कुतत आनंदानं जायचं.
आनंदानं. होय.
मी पुढे चालते, माझ्या मागे चालायचं आणि सोडती कोणी नाही.
हा हा हा.
आपण जायचं नाही. चला चला.
चला.